मी तुम्हाला एक साधूंचा दृष्टांत सांगते. तो दृष्टांत तुम्ही ध्यान देऊन ऐका. एका गावामध्ये एक साधू वास्तव्यासाठी राहिला. त्या गावामध्ये नेमके त्याच दिवशी एका मुलाचे लग्न झाले होते. लग्न होऊन वराडी घरी आली. घरी आल्यानंतर काय असते ते तुम्हाला माहीतच आहे. वराडी घरी आल्यावर नवरदेवाने संध्याकाळी वरात ठेवली. वरातीत सर्व भूतासारखी माणसं गोळा झाली. नेमके साधू ज्यांच्या घरी वास्तव्यासाठी होते त्या घरासमोर वरात निघाली. वरातीत भूतासारखी माणसं नाचत होती. नवरदेव पण नाचत होता. डीजेचा आवाज मोठा होता. हे दृश्य साधूंनी पाहिले. त्यांनी स्मित हास्य केले आणि ते परत झोपले. झोपल्यानंतर त्यांना स्वप्न पडले. स्वप्नात त्यांचे लग्न झाले. लग्न झाल्यावरती ते दोघे शहरात गेले. शहरात गेल्यावर त्यांना एक 10 बाय 10ची खोली मिळाली. त्या खोलीमध्ये मावेन असा एक पलंग घेतला. त्या पलंगावर ते दोघे झोपणार. तेवढ्या स्वप्नातली बायको साधूशी बोलली. आणि साधू बायकोला म्हणाला, अगं आधीच आपण एवढ्याशा जागेमध्ये राहतो, आपल्या जर एक मुलगा झाला तर त्याला कुठे झोपवायचा? तर साधूची बायको म्हणली, तुम्ही वेडे की खुळे, तुम्हाला तर काय कळतच नाही. एक काम करा, मी जरा इकडे सरते, तुम्ही जरा तिकडे सरका, झाली की नाही जागा? त्याच्या मनात साधू ही आयडिया जरा बरी वाटली. त्याच्या मनात परत एक विचार आला, अगं आपल्याला अजून एक मुलगा झाला तर त्याला कोठे झोपवायचा? साधूची बायको साधूला ओरडली, तुम्ही तर बावळटच आहात, तुम्हाला तर काय कळतच नाही. एक काम करा, मी अजून थोडीकडे सरते, अजून तुम्ही जरा तिकडे सरका. साधू सरकला. सरकल्याबरोबर त्या 10 फूट ओट्यावरून धपकन खाली पडला. त्याच्या बरगड्या तुटल्या. साधूला जाग आली. साधू म्हणला, स्वप्नातल्या पोराने बरगड्या मोडल्या तर खरं खरच पोरग काय करेल? सिद्धांत सोडा, दृष्टांत सोडा, सिद्धांताकडे या. या संसारात तीळ मात्र सुख नाही. संत सांगतात, संसार दुःख मूळ चोहीकडे इंगळ, विश्रांती नाही कोठे रात्र दिवस तळमळ. संत काय सांगतात, हा संसार दुःखमूळच आहे. या संसारात चौकडे दुःखच आहे. मात्र आपण यामध्ये सुख शोधण्याचा प्रयत्न करत आहोत आणि आपण नेमके इथेच चुकतो आणि आपल्याला या संसार बहुसागरात सुख मिळत नाही. मुळात आपण जन्माला आलो कशासाठी? मुळात भगवंताने आपल्याला हा सुंदर नरदेह दिला कशासाठी, याचा विचार करणे फार महत्वाचे आहे. देवे दिला देह भजना गोमटा, तोया झाला फाटा बाधिकेचा.
तोया झाला फाटा बाधिकेचा.
देवाने देह दिला भजनासाठी, आपण वापरला भोजनासाठी.
<laughs>
मुळात आपण काय खातो आपल्याला हे तरी कळतं का? तुकोबाराय सांगतात, मांस खाता हंस करी करुणी वैरी ठेवीला, ज्याला तुम्ही खाल तो तुमचा वैरी झाला असेल आणि तो त्याची परतफेड केल्याशिवाय राहणार नाही.
तो त्याची परतफेड केल्याशिवाय राहणार नाही. मग हे खाणं कोणत्या हिंस प्राण्याचं आहे. तुम्ही जर पवित्र अन्न खाल्लं नाही तर तुमची बुद्धी सात्विक होणार नाही. विश्वमाऊली ज्ञानोबारायांची आई रुक्मिणी माता आपल्या चारही लेकरांना सांगायची, बाळांनो ताटाला पाणी फिरवा आणि हा श्लोक म्हणा, अहम वैष्णव भूत्वा प्राणां देहमाश्रित प्राणा प्राण समायुक्त पचाम्यन्नं चतुर्विध वदनी कवळ घेता नाम घ्या श्री हरीचे सहजन होते नाम घेता मुखाचे जीवन करी जीवे तो अन्न हे पूर्ण ब्रह्म उदन भरवणे जाणीजे यज्ञ कर्म. हा श्लोक म्हणा आणि ताटाला पाणी फिरवा अशी शिकवणारी जर आई असेल तर तुकोबाराय म्हणतात, कुळी पुत्र होते जे सात्विक तयाचा हरिक वाटे देवा. तुमचं अन्नच खाण्यालायक नसेल, नमस्कार करण्याजोगे नसेल तर तुमच्या कुळामध्ये सात्विक कन्या आणि पुत्र जन्माला येणार नाही. आणि याचा परिणाम तुमच्या उतरत्या वयात म्हणजे म्हातारपणात लोक म्हणतात आमच्या हलका, तर याचं उत्तर मुलांना जीवनामध्ये योग्य वेळेत संस्कार लावणे फार महत्वाचे आहे. जाता जाता मी तुम्हाला एवढंच सांगेन की गळ्यामध्ये देवाने असा सुंदर नवरदेव दिलाय ना, मग गळ्यामध्ये पवित्र अशी तुळशीची माळ घाला आणि आई वडिलांची सेवा करा, हा खरा परमार्थ. नाहीतर जा वारीला आणि आई बापा घरात उपाशी मारा, अशी तुम्हाला वारी घडणार नाही. आधी आई वडिलांची सेवा करा आणि मग वारीला जा. आई वडिलांची सेवा केली तर तुम्हाला वारीला जायची गरज पडणार नाही. नाहीतर काही लोक असं करतात, वारीला जातात आणि आई बाप घरात उपाशी मारतात. असे लय लोक आहेत. माझ्या बाबा सद्गुरू यांनी माझ्यावर कृपा केली आणि मी तुमच्या समोर बोलण्याचा प्रयत्न केला. आम्ही ज्या वारकरी शिक्षण संस्थेमध्ये शिकतो ती आमच्या बाबांची विघ्नहर्ता वारकरी संस्था व गुरुकुल बाबर्डे. झालेली सेवा माझ्या बाबांच्या चरणी समर्पित करून सेवेला स्वल्पविराम देते. विठ्ठल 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 पुंडलिक वरदाय विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, तुकाराम महाराज की जय,
शांती ब्रह्म एकनाथ
महाराज की जय, सच्चिदानंद श्रीपाद बाबा की जय, सच्चिदानंद रामदास बाबा की जय, अवधूत चिंतन गोपाल कृष्ण भगवान की जय,
आनंद संप्रदाय.
सब संतन
की जय, सद्गुरुनाथ भगवान की जय.
आता.